शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तूर पिकाला नवीन ते जे काय आहे फुटवे या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये निघालेले आहे. आणि ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो अशी स्टेज असते म्हणजे तुरीची चांगली वाढ वगैरे झालेली असते, अशा वेळेस तूर पिकाला दुसरा खताचा डोस देणं अतिशय त्यामध्ये गरजेचं असतं. आता हा दुसरा खताचा डोस कोणता द्यायचा आणि याच्यामध्ये कोणते खतं वापरायची याच्याबद्दलची सगळी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या स्टेजमध्ये जी काही इथून पुढची फुलधारणीची अवस्था असणार आहे, म्हणजे नंतर फुलं वगैरे निघेल, नंतर शेंगा वगैरे निघेल, या अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकाला सर्वात जास्त फॉस्फरसची गरज असते आणि त्याच्यानंतर पोटॅश अन्नद्रव्याची गरज असते. या दृष्टिकोनातून आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. मग अशा वेळेस आपल्याला वापरत असताना चौदा पस्तीस चौदा ह्या खताचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये पस्तीस टक्के फॉस्फरस येतं आणि शेतकरी मित्रांनो चौदा टक्के पोटॅश देखील येतं, जेणेकरून तूर पिकाला पोटॅश कमी लागतं आणि फॉस्फरस जास्त लागतं. याचा आपल्याला वापर करायचा आहे. एक एकरसाठी एक बॅग वापरायचा आहे. तसंच शेतकरी मित्रांनो याच्यासोबत आपल्याला वापरत असताना सल्फर देखील वापरायचं आहे, कारण तूर पिकाला सर्वात जास्त जी गरज असते ती म्हणजे की सल्फर ह्या अन्नद्रव्याची. यासाठी आपल्याला जे काही मार्केटमध्ये येणारं सल्फर आहे, कोणते तुम्ही सल्फर खरेदी करू शकता. बेन सल्फेट हे आपल्याला दहा किलो त्यामध्ये वापरायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुरीची चांगली वाढ देखील झाली गेली पाहिजे, यासाठी नत्र देखील गरजेचं आहे, म्हणून आपल्याला युरियाचा वापर करायचा आहे. युरिया वापरत असताना पंचवीस किलो वापरायचा आहे. असे हे तिन्ही खतं त्यामध्ये मिक्स करा आणि तूर पिकाला हा दुसरा खताचा डोस आपल्याला टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्या तुरीची चांगली वाढ होईल, फुटवे देखील वाढेल आणि भविष्यामध्ये जी काही फुलधारणीची अवस्था येणार आहे त्या अवस्थेमध्ये ह्या खताचा जास्तीत जास्त फायदा झालेला तुम्हाला मिळणार आहे. टाकलेली खतं माती आड करा, जेणेकरून जास्त फायदा झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.